नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण महाराष्ट्रातील थंड हवेची ठिकाणे आणि ते कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे त्याच्याविषयी माहिती घेणार आहोत. पहिलं थंड हवेचं ठिकाण आहे महाबळेश्वर. महाबळेश्वर हे सातारा जिल्ह्यामध्ये येते आणि दुसरं आहे त्याच जिल्ह्यामध्ये पाचगणी नावाचं थंड हवेचं ठिकाण. तर महाबळेश्वर आणि पाचगणी हे सातारा जिल्ह्यामध्ये आहेत. त्याच्यानंतर लोणावळा आणि खंडाळा हे दोन थंड हवेचे ठिकाणं पुणे जिल्ह्यामध्ये आहेत. त्याच्यानंतर चिखलदरा हे जे ठिकाण आहे ते अमरावती जिल्ह्यामध्ये येते. त्याच्यानंतर भंडारदरा हे अहमदनगरमध्ये आहे. नंतर माथेरान हे रायगड जिल्ह्यामध्ये आहे. जव्हार नावाचं थंड हवेचं ठिकाण पालघर जिल्ह्यामध्ये आहे. मोखाडा आणि सूर्यमाळ नावाचे थंड हवेचे ठिकाणं ठाणे जिल्ह्यामध्ये आहेत. आंबोली इथं सर्वात जास्त पाऊस पडतो महाराष्ट्रातलं, हे ठिकाण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे आणि ते थंड हवेचं ठिकाणसुद्धा आहे. त्याच्यानंतर म्हैसमाळ नावाचं थंड हवेचं ठिकाण औरंगाबाद जिल्ह्यामध्ये आहे आणि तोरणमाळ नावाचं थंड हवेचं ठिकाण नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहे. हे सर्व महत्त्वाची थंड हवेची ठिकाणे आहेत.